नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता खुशखबर घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतनासोबत पेन्शन देयकासोबत 55% दराने DAचा लाभ मिळणार. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या. व्हिडिओ एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 55% दराने महागाई भत्ता लाभ लागू केला जाऊ शकतो. पावसाळी अधिवेशन. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात DA वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे. कारण प्राप्त माहितीनुसार वित्त विभाग मार्फत DA वाढीचा प्रस्ताव सदर अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेला आहे. DA वाढीचा अधिकार कोणाला? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढ करण्याचा अधिकार हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना असतो. याकरिता वित्त विभाग मार्फत मंजुरी दिली जाते व वित्त विभाग मार्फतच अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जातो. जून महिन्याच्या पेन्शन वेतन देयकासोबत DA वाढीची अपेक्षा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2025 पासून 2% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DAमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत 1 जानेवारी 2025 पासून DA थकबाकीसह 55% दराने वाढीव 2% महागाई भत्ता लागू करण्यात येईल. अधिवेशनामध्ये विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातात. यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित DA वाढीचा निर्णय घेतला जाईल. तर या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.